नमस्ते,
नमस्ते.
आपलं नाव काय?
भाग्यश्री चिंतामण गडू.
ओके. आणि कुठून आले नेमके तुम्ही?
मुळेगाव, मनमाड.
आणि आमचा पत्ता कसं काय भेटला तुम्हाला?
युट्यूबवरून.
ओके, यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले, त्याच्यातून तुम्हाला काय वाटलं?
हो. त्याच्यातून इथं आल्यानंतर भरपूर फरक पडला, शंभर टक्के फरक पडला.
ओके, नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
माझं कंबर दुखायचं आणि पाठ एक हात दुखायचा पूर्ण आणि कमरापासून एक पाय पूर्ण दुखायचा.
ओके.
इथं आल्यावर बिना गोळ्या औषधाचाच फरक पडला.
आणि याच्यावर किती दिवसापासून कुठे कुठे ट्रीटमेंट घेत होते?
दोन वर्षापासून शिर्डीला घेतली, श्रीरामपूरच्या साईडला, पुन्हा लासलगाव, मनमाड, भरपूर.
हां, ओके. एवढे डॉक्टर झाले, काय फरक?
हो. काहीच नाही, गोळ्या औषध आहे तोपर्यंत बरं वाटायचं, पुन्हा दुखायला लागलं.
ओके. हां,
मग तिथं आल्यापासून शेती कामं बी करायला लागले मी, आराम न करता फरक पडला.
ओके. पहिले आराम करून फरक नव्हता पडला.
नाही, आणि आता मी इथून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिली ट्रीटमेंट झालं, दुसऱ्या दिवशी शेती काम करायला लागले, तरी मला उठता बसता यायला लागलं.
हां
स्वयंपाक करता येत नव्हता खाली बसून, आता सगळं करता येत.
हां हां. ओके.